पहिली इथं तुमची गुरं सोबत नव्हती यार.
गुरं नाही तर पुढे गेली समजच नाही.
वरती नाही गेली.
होय, काय समज समज एक पण करून दिसत नाही.
या उजव्या साईडला वरती टाकी आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. तिकडेच आमची शेळी वाघाने धरली होती सकाळी. आजच्या सुमारास अशी घटना घडली. फक्त डोक्याने पाय शिल्लक होते ना, पाय तेवढाच, बाकी सर्व फस्त.
लोक नाही पाय द्यावं.
शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचे वाजले आहेत पावणे आठ आणि आपण जात आहोत जंगलामध्ये शेळ्यांना घेऊन. आणि पाऊस देखील मुसळधार पडत आहे, रात्रभर पाऊस पडत आहे आणि सकाळपासून सुरूच आहे. तर चला जाऊया. शेळ्यासुद्धा पाहू शकता पळत आहेत कारण पाऊस आला आहे. तर चला जाऊया पटकन. सीमेवर जायला अजून आपल्या पंधरा मिनिटं लागतील. तर या मुसळधार पावसातून आपला प्रवास होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, आता पडलेल्या पावसाचे पाणी आहे, पाहू शकता. एवढा पाऊस पडला आत्ताच. आपण शेळ्या घेऊन तिकडे जाणार आहोत. तिकडे मंडळी आहे, त्यांनी बसायला खोपटं सुद्धा केलेलं आहे एक. चला दाखवतो, चला. तर फायनली आपण सीमेवर आहोत. पाहू शकता आमच्या आंबागावची इथे सीमा आहे आणि आपण जाणार आहोत तिकडे. तर चला, पाहू शकता पावसाने छान अशी हजेरी लावली होती सकाळी सकाळी. मुसळधार पाऊस येऊन गेलेला आहे. पर्पल कलरचं छोटंसं फुल आहे, खूप छान दिसत आहे. याला आमच्या ग्रामीण भाषेमध्ये कावळ्याचे डोले देखील म्हणतात. मुसळधार पाऊस येणार आहे दिवसभरात. मॉर्निंगचा व्ह्यू पाहू शकता कशा प्रकारे आहे. आणि आपण जाणार आहोत तिथेच खास झोपडी बांधलेली आहे बसण्यासाठी, पाहू शकता तिथेच जाणार आहोत. बसण्यासाठी खोपटे केलेलं आहे. इथे अथर्व आला आहे, आप्पा आले आहेत. आज दोघंच जण, बाकीचे कुठे आहेत?
येत आहेत.
येत आहे. आज नवीन जॅकी आणलं आहे.
हम्म.
तिकडे मंग्याचा पण आलाय,
चहा बिस्किट घ्यायचे आता.
बिस्किट पण आणलं आहे.
हा.
या ठिकाणी पाहू शकता अर्धे मंडळी तिकडे आहेत, गुरु वगैरे तिकडे आहेत. तुमच्या म्हशी कुठे आहेत?
तिकडे गेले.
तिकडे गेले. पाहू शकता बसण्यासाठी खास केले आहे. खास सीमेवर गुरे घेऊन येतात त्यांच्यासाठी. पाहू शकता बांबूचं बांधलेलं आहे, परफेक्ट.
काहीतरी बोलतोय. इंग्लिश बोलतात का?
इनले आले काय?
आलं वाटतं.
आले आले.
आले.
तुमची गुरं इथे आहेत.
पुढे नाही गेले.
मा
काय माहित.
पुढंच गेली.
हे
अहो इथून तर
इंडियाला पुढे आहे तर.
काय नाही म्हणता.
हा
तोंडा कुठं लागतील?
हा भेंडी आहे.
इंडिया तिकडे आहे तर गुरं आलीच नाही.
अहो हा इकडंच गेली गुरा.
पेस्ट खाल्लं एकटे मी.
खाली कुठं राहतील?
गुरांची आलीच नसते वर.
हा अरे आली इथं तोंडात
आली नसते.
अहो इकडे गेले,
होती. आता ही घेतो ही आली.
कोण
पहिली इथं आली तुमची गुरं सोबत होती.
गुरं नाही तर
तोंडात होती.
गुरं खाली गेली काय?
इथं होती त्या तोंडात.
इथे खाली गेले तुम्ही.
इथं उतरली असेल.
आपण किती जण? सहा जण ना?
हा इथं कुठे गेली समजत नाही.
वरती नाही गेली,
वर काय समज समज एक पण वरून दिसत नाही.
वरती नाही तर खाली गेली असतील मध्ये.
चहा घ्या. हं? मी खाली बघतो.
खाली जातो नको, मी जातो खाली.
शोधा मग लगेच लगेच दिसेल तुम्हाला.
या ठिकाणी गुरं हरवली आहेत आमची.
नाही तुम्ही वर बा ना.
हो ना, वर गेले नाही तर
अहो इथं होती तोंड्यात. आम्ही सांगतो ना, याने बोलले पण ना म्हणजे माझी गुरं
सकाळचा टी टाइम होतो, टी टाइम. तुम्ही चहा घ्या गरम गरम, नाही जाऊया शोधायला.
हम्म.
जाऊ जाऊ दे, गाव दे, गुरा जाऊ दे. गुरा हे नाही
येतील की परत.
सहा जण ना आपण?
पाळा कुठे गेला काय माहित.
आता तुम्ही मतो जास्त मतो.
पाचच इंग्लिश राहिले.
इंजले कुठे गेले?
इकडे लांब आहे
लांब आहे.
इकडे ते गावकऱ्याकडे बोलतोय त्यामुळे इकडे गुरा आलीच नाही. बबलू आता आलाय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एकदा नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, सकाळचे आता जस्ट साडेनऊ वाजायला आलेले आहेत. तर सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आता जस्ट आपण आलो आहोत जंगलमध्ये शेळ्या घेऊन. मागे मंडळी पाहू शकता, इकडे आप्पा आहेत. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
पाहू शकता सकाळचा टी टाइम झाला आहे, चहा बिस्किट खात आहेत. इकडे अथर्व आहे, हाय कर अथर्व विजय.
नमस्कार.
इकडे मंगेशदादा आहे, मंगेश गडशी. आणि तिकडे आहेत आमचे गावकर, त्यांचे आताच गुरं हरवले आहेत. मोठा विषय झाला आहे. आता मस्तपैकी चहा पिता आणि जाता गुरे शोधायला. पाहू शकता अजून तिकडे इंजले वगैरे आहेत, इंजले आहेत, विघ्नेश भाईजे त्यांची गुरं तिकडे आहेत.
खाली नाही.
ते नंतर आपण दाखवूया व्हिडिओमध्ये. तर चला चहा प्यायला या मित्रांनो. पाहू शकता गावाकडचा चहा.
चहा.
तर चला टी टाइम झाला आहे. सकाळी सकाळी या मैफिलीमध्ये बसून आपण चहा पिणार आहोत. पाहू शकता वातावरण देखील खूप भारी झालेलं आहे. आताच सरी पडून गेली आहे मोठी आणि मस्तपैकी गावाकडची मैफिल जमलेली आहे आमच्या इकडे सीमेवर. तर चला मित्रांनो चहा प्यायला.
नाही दहा तारीख.
गणपती बसतात ना.
तर मित्रांनो, सर्व गुराखी छान अशा प्रकारे आराम करत आहेत त्या झोपडीमध्ये पाहू शकता. आणि गुरे निवांत इकडे चरत आहेत. आपल्या शेळ्या देखील आहेत खाली. तर अशा प्रकारे हे गावाकडचे जीवन आहे, शांत. पावसाची ये जा सुद्धा सुरू आहे. एकदाच मोठा पाऊस येऊन जातो. वातावरण एकदम कूल करून ठेवलेलं आहे. खूप भारी निसर्ग झालेला आहे. चला दाखवतो. मित्रांनो, आत्ताच इथे मोठी सर पडून गेलेली आहे आणि गवतावरून वाहणारे पाणी पाहू शकता किती स्पीडने वाहत आहे. एवढ्या स्पीडने पाणी वाहत आहे, पाहू शकता.
होते गुरा म्हणतात.
वरती गेली.
काय घेऊन काय नाही हवे म्हणतात.
मित्रांनो, तिथे सीमा आहे आणि आपल्या शेळ्या इकडेच सीमेवर चरत आहेत, पाहू शकता. तिकडे सर्व भाईजे घडशे यांची गुरं आहेत, ते आता जस्ट येते आहेत, कारण आता साडे अकरा वाजून गेले आहेत आणि आता आपण घरी जाणार आहोत. तर काही दिवसापूर्वीच हा रोड आहे इकडे ना, या उजव्या साईडला वरती टाकी आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. तिकडेच आमची शेळी वाघाने धरली होती, ती वरती जागा आहे तिकडे. त्यामुळे वाघ आपल्या इकडे फिरतो, त्यामुळे काळजी घ्या सर्वांनी, एकटे कुठे फिरू नका जंगलातून. वाघ आहे आपल्या इकडे, संगमेश्वर तालुक्यात वाघ फिरतो. त्यामुळे आमची एक शेळी वाघाने खाल्ली, ती पण सकाळी आठच्या सुमारास खाल्ली होती, फक्त डोक्याने पाय शिल्लक होते. अशा प्रकारची घटना आहे. त्यामुळे तिकडे वरती जायला थोडी भीती वाटते, काही भरोसा नाही असू शकतो. चला घरात या या या.
या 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 आता ते हे काय भरोसा नाही, राहणं ठेवणं बरोबर नाही आता.
तर आमची परवा एक शेळी धरली तेव्हा हेच दोघं जण होते इकडे गुराकडे, पाहू शकता. काय झालं होतं तेव्हा सकाळी बाबा घेऊन आले होते शेळ्या, काय झालं?
हम्म.
माहिती
ह्यांना ह्यांनाच माहित, हे पहिले आले.
त्यांना माहिती आहे.
सकाळी आठच्या सुमारास अशी घटना घडली. फक्त डोक्याने पाय शिल्लक होते ना,
लोक नाही पाय तेवढा एकच काही बस, एकच पाय.
पाय तेवढाच, बाकी सर्व फस्त. त्यामुळे आमच्या इकडे एरियात वाघ वगैरे आहे, त्यामुळे काळजी घ्या इकडे फिरताना संगमेश्वर साईडला, काय भरोसा नाही ना. मित्रांनो, गुरे आपल्या आपल्या घरी जात आहेत, पाहू शकता. आणि इथे आमचा हिडन वॉटरफॉल पाहायला मिळतो, तुम्हाला दाखवतो छोटासा वॉटरफॉल. तर मित्रांनो, अशा प्रकारे दुपारचे बारा वाजलेले आहेत आणि आपण आता घरी निघालो आहोत, म्हणजे पाहू शकता. तर चला आता आपण आजचा व्हिडिओ स्टॉप करूया. पाहू शकता इकडे बैल आहे, शेळ्या आहेत, म्हशी आहेत, अशा प्रकारे सर्व गुरे पाहिजे घरची आमच्या शेळ्या आहेत. आता घरी जा घेऊन जात आहोत. सकाळचं क्लायमेट कसा होता आणि आता पाहू शकता वातावरण कसं आहे, कडक ऊन पडलेलं आहे. तर चला, आमच्या आज गावची पूजा देखील आहे, तिथे सुद्धा दर्शन घेण्यासाठी जायचं आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. चॅनल कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचे बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि गावाकडचे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळतील. तर चला पुन्हा भेटू कोकणातल्या एका भन्नाट व्हिडिओमध्ये. बाय.